बुलढाणामध्ये रेशन दुकानातून विषारी गव्हाचं वितरण करण्यात आलंय. रेशन पुरवणाऱ्या दुकानाला टाळं ठोकलंय. गव्हात मोठ्या प्रमाणात सेलेनियम आढळलंय. सेलेनियममुळे केस गळती होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. संशोधक हिम्मतराव बावस्करांनी हा शोध लावलाय. त्यामुळे हिम्मतराव बावस्करांनी आता हा शोध लावल्यानंतर रेशन पुरवणाऱ्या दुकानाला आता टाळं ठोकलं असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे बुलढाणामधील केस गळतीचं कारण इतके दिवस शोधण्यात येत होतं आणि आता याचा शोध संशोधकांनी लावलाय.
यांचं रक्त, यांचं लघवी, यांचे केस, तिथे पिकलेलं अन्न म्हणजे त्या भागात पिकलेलं अन्न, तिथला कोळसा, माती, राख, नदीचं पाणी, हे सगळे इथे तपास आलं. तपासाचे निदर्शन आलंय यांच्या ब्लडमध्ये, युरिनमध्ये आणि केसामध्ये खूपच जास्त म्हणजे 1000 टाइम्स हे सेलेनियम आहे. आता सेलेनियम हा जो हा धातू आहे, हा धातू सेलेनियम कमी असणं सुद्धा वाईट आहे, जास्त असणं सुद्धा वाईट आहे. कमी जर असला तर तुम्हाला कार्डिओमायोपॅथी, हार्ट फेल होतं आणि कॅन्सर होतो, इसोफेगल कॅन्सर, प्रोस्टॅट कॅन्सर होतात. तसेच जास्त असल्यानंतर टक्कल पडते किंवा नंतर उलटी होते, तोंडाचा वास येतो, हे होतं.
शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये 2 महिन्यापूर्वी झालेल्या केस गळतीने राज्यात खळबळ उडाली होती आणि त्यावेळी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या ICMR सारख्या संस्थांनी सुद्धा संशोधन केलं. ज्येष्ठ संशोधक हिम्मतराव बाविस्कर साहेब यांनी केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष हे समोर आलेले आहेत आणि त्यानुसार रेशनच्या गव्हातल्या सेलेनियम या घटकामुळे हे होत असल्याचं निष्पन्न झाले. सेलेनियम हा घटक अत्यंत घातक आहे आणि केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी याशी संबंधित इतर अनेक गंभीर आजार सुद्धा यामुळे होऊ शकतात असंही समोर आलेलं आहे.
तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी.
बुलढाणा जिल्ह्यातील केस गळतीचा शोध जो आहे तो प्रसिद्ध संशोधक हिम्मतराव बाविस्कर यांनी लावलेला आहे आणि त्याचं मूळ शोधण्यात देखील त्यांना यश आलेलं आहे. पंजाब हरियाणा इथून आलेल्या गव्हातूनच हा संपूर्ण सेलेनियम जो आहे तो स्थानिक बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव येथील लोकांच्या शरीरामध्ये गेला आणि त्यानंतर हे केस गळती सुरू झाल्याचं संशोधन जे आहे ते हिम्मतराव बाविस्कर यांनी केलं. मी सध्या बुलढाणा जिल्ह्याला रेशनच्या माध्यमातून वितरित होणाऱ्या राशन गोदामाबाहेर उभा आहे आणि हे गोदाम आपण संपूर्ण पाहू शकतो. या ठिकाणी या गोदामामधून हा राशनचा माल जो आहे गावोगावी वितरित केला गेला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं सेलेनियम या लोकांच्या शरीरात गेलं आणि त्यातून केस गळतीचा प्रादुर्भाव झाला आहे असा दावा जो आहे हिम्मतराव बाविस्कर यांनी केलेला आहे. त्या जेव्हा ही केस गळती सुरू झाली तेव्हा अनेक संशोधक जे आहे या गावांना भेटी द्यायला आले होते. संशोधकांनी वेगवेगळे नमुने जे आहे, रक्त असेल, त्वचा असेल, केस असतील किंवा मग अन्नधान्याचे नमुने असतील या ठिकाणी घेऊन गेलेत. मात्र एवढे संपूर्ण नमुने घेऊन गेल्यानंतरही ICMR सारख्या संस्थांना या लोकांना केस गळती कशामुळे होत आहे याचं कारण सापडलं नाही का, असा एक मोठा प्रश्न जो आहे या निमित्ताने उपस्थित होतोय. अहवाल जो आहे या संपूर्ण केस गळतीचा ICMR या संस्थेच्या हाती लागलाय, मात्र ICMR कडून हा अहवाल अद्याप जाहीर केला गेला नाही आहे. त्यामुळे नेमकं सरकारला काय लपवायचं असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. मात्र अद्यापही या संपूर्ण केस गळतीमागे सेलेनियमच हा घटक आहे हे सांगण्यासाठी सरकारी यंत्रणा पुढे आलेल्या नाही आहे. त्यामुळे सरकारला या प्रकरणात नेमकं काय लपवायचंय असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.